नमस्कार, मी विकास प्रभाकर झोपे, राहणार बोरखेडा, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी या प्लॉटला Dhanashree crop solutions private limited, Pune यांची संपूर्ण खत व्यवस्थापन केलेली आहे. तर प्लांटेशनच्या वेळेला मी ह्युमिस्टार आणि इंटेक हे दोघं वापरले होते. त्यांच्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या व झाडाच्या स्टॅबिलिटीला मदत मिळाली. त्यानंतर पेंदावाढीसाठी N21 आणि N1448 यांचं वॉटर सोल्युबल ड्रिपमधनं अप्लाय केलं आणि त्यानंतर जेव्हा निसवणीच्या पिरियडला फर्टिगेशन द्यायचं होतं तेव्हा आम्ही त्यांचंच कॉम्पोजच, धनश्री आणि कॉम्पोज ॲड्रोस्पीड वापरलेलं होतं. आणि निसवण झाल्यानंतर दंडा जाड आणि केळांची अंतरी आणि जाडी येण्यासाठी 04037 आणि फेट्रिलॉन कॉम्बी 2 सोबत केल्प OSL, बास फोलियर केल्प OSL यांचा वापर केलेला आहे. आणि निसवण झाल्यानंतर केळीची रंग आणि वादा लांबण्यासाठी आणि शायनिंग येण्यासाठी 0640 आणि 0946 या दोघांचा वापर केलेला आहे. त्यानंतर केळीची क्वालिटी आणि कलर छान आलेला आहे. त्यामुळं मी सर्वांना रिकमेंड करतो की धनश्री क्रॉप सोल्युशनचे फर्टिगेशन तुम्हीही वापरा आणि केळीचं उत्तम उत्पन्न घेण्यासाठी सज्ज व्हा किंवा तुम्हाला मदत होईल. तर खरंच धन्यवाद Dhanashree crop solution private limited, Pune यांचे. त्यांनी आम्हाला दिलेला सहयोग आणि त्यांनी दिलेल्या सोबत सोबत आमची शेतीची उत्पन्नाची वाढ चांगली झालेली आहे. Thank you.